सोलापूर बेशिस्त पार्किंग केल्यास वाहन चालकांसह दुकानदारांवर कारवाई. सोलापूर शहरातील मुख्य चौकांमधील वाहतूक कोंडीवर आता कायमचा तोडगा निघावा म्हणून सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी रस्त्यालगतच्या दुकानदारांना नोटिसा बजावण्याची कारवाई सुरू केली आहे. ज्यांच्या चहा कॅन्टीन, हॉटेल किंवा अन्य दुकानांसमोर रहदारीला अडथळा होईल अशा पद्धतीने वाहने उभी आहेत, त्यांच्यावर भारतीय न्याय संहितेतील BNS कलम 285 अंतर्गत खटला दाखल केला जाणार आहे. तर संबंधित वाहनांवरही प्रत्येकी 500 रुपयांच्या दंडाची कारवाई केली जाणार आहे. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, सरस्वती चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, नवी वेस पोलीस चौकी परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, सात रस्ता, गुरुनानक चौक, आसरा चौक, किडवाई चौक, पूनम गेटसमोर जिल्हा परिषद परिसर अशा महत्त्वाच्या चौकांवर वाहतूक पोलिसांनी फोकस केला आहे. या चौकांमध्ये अस्ताव्यस्तपणे थांबलेल्या वाहनांमुळे वाहतुकीला अडथळा होऊन वाहतूक कोंडी होत असल्याची स्थिती आहे. दररोज स्वतः सहाय्यक पोलीस आयुक्तांसह वाहतूक शाखेचे दोन्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्या वाहनांवर कारवाई करीत आहेत. बेशिस्त वाहन चालकांना स्वयंशिस्त लागावी, अपघात होऊ नयेत, रस्त्यालगतच्या दुकानदारांनाही शिस्त लागावी, वाहतूक कोंडी होऊ नये या हेतूने ही कारवाई केली जात आहे. या पार्श्वभूमीवर आता आपल्या दुकानांसमोरील नो पार्किंगच्या ठिकाणी थांबलेल्या वाहनांमुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांना अडथळा होणार नाही याची खबरदारी प्रत्येक दुकानदारास घ्यावी लागणार आहे.